नमस्कार मित्रांनो, मी अरविंद फडके अनन्या फार्म यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो मित्रांनो. तर आपण मित्रांनो आज ही तुम्ही अंडी पाहत असाल, ही अंडी आपण आपल्या इन्क्युबेटरला लावणार आहोत. तर अशा प्रकारे आपला इन्क्युबेटर आहे, ते पाण्यासाठी ट्रे आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर आपण हे बघा, आता पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये मिनिमम 2 ते 3 लिटर पाणी राहते ट्रेमध्ये दोन्ही. हे बघा, आपण आता फुल भरून घेणार आहोत. हा 1.5 लिटरचा भांडा आहे. आता 1.5 लिटर याच्यामध्ये राहिलं, 1.5 लिटर याच्यामध्ये, असं 3 लिटर पाणी राहतं आहे. तर आपण पूर्ण पाणी टाकून घेणार आहोत. आता आपलं पाणी झालेलं आहे, अजून थोडं थोडं टाकू आपण. भरपूर पाणी राहतं याच्यामध्ये, त्याच्यामुळं आपली ह्युमिडिटी चांगल्या प्रकारे तयार होते आणि पाण्याचे ट्रे मोठे असल्याकारणाने आपल्याला पाणी भरपूर ठेवता येतं. आणि मित्रांनो हे बघा, आपण स्प्रे घेतलेला आहे, याच्यामध्ये कोर्सुलिन TH टाकलेला आहे. आणि आता आपण याच्यावर फवारणी करून अंडे धुवून घेणार आहोत व्यवस्थित, म्हणजे पुसून घेणार आहोत, जेणेकरून अंड्यांवर कुठल्याही प्रकारचे डस्ट राहिले नाही पाहिजे आणि आपले अंडी चांगल्या प्रकारे याच्यातून पिल्ले निघाली पाहिजेत. तर बघा, आता मी थोड्या वेळाने पुसून वगैरे घेतो आणि अंडे आपल्या इन्क्युबेटरला लावतो, ते तुम्हाला दाखवतो. आणि ही बघा मित्रांनो, आपण अशी आपली जाली ठेवलेली आहे. आता याच्यावरती आपली ही जाली जाणार. हे बघा, ही जाली आपली झाली व्यवस्थित. आता ही जाली झाल्यानंतर आपण अंडी एकदम स्वच्छ करून त्याच्यामध्ये ठेवून देऊ. तर हे बघा मित्रांनो, आपण पूर्णपणे अंडी मांडलेली आहेत इन्क्युबेटरला आणि आपण मार्क करून घेतला आहे. आणि कोर्सुलिन THने पूर्ण अंडे आपले पुसून साफ करून घेतलेले आहेत, स्वच्छ करून आणि मांडलेले आहे. आणि हा आपला इथे झाकण आहे. आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पूर्ण सेटिंग लावतो आणि कशा प्रकारे आपलं टेम्परेचर वगैरे ठेवायचं आहे ते पूर्णपणे तुम्हाला सांगतो. तर हे बघा मित्रांनो, आपण अंडे पूर्णपणे ठेवलेले आहेत आतमध्ये आणि आपला पूर्ण सेटिंग केलेलं आहे. आणि आपला कंट्रोलर आहे STSचा. आपण आता याच्यामध्ये टेम्परेचर ठेवलेलं आहे 37.5 असं टेम्परेचर ठेवलेलं आहे. आणि आता तुम्हाला आपले अंडे कशा प्रकारे रोलिंग होतात ते दाखवतोय मी.
हे बघा, आपले अंडे आता पूर्णपणे, हे बघा, अशा प्रकारे आपले अंडे रोल होतात. तर मी घरीच बनवलेलं इन्क्युबेटर आहे मित्रांनो आणि आपली याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपलं इन्क्युबेटर तयार केलेलं आहे आणि आपलं टेम्परेचर ठेवायचं आहे ते 37.5 आणि थोड्या वेळानंतर आपलं टेम्परेचर आत्ताच आपण ठेवलेलं टेम्परेचर आता वाढत चाललेलं आहे. ते झाल्यानंतर आपलं लाईट बंद होईल. तर अशा प्रकारे आपलं इन्क्युबेटरचं सेटिंग आहे पूर्ण. तर हे मित्रांनो पाहू शकता, आपण घरीच बनवलेलं इन्क्युबेटर आहे पूर्णपणे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, आता आपले इथं हे बघा, आपण पिल्ले इथे ब्रूडिंगला आहेत आपली. तर आता आपण ठेवलेले आहेत पिल्ले कसे एकदम चांगले खाऊन पिऊन बसलेले आहेत. जे बल्ब खाली दिसतात ना, त्यांना गरमीची आवश्यकता आहे म्हणून ते बल्ब खाली आहेत, मस्त आहेत. आणि इथे सुद्धा आपली इथे आपण झाकून ठेवलेलं आहे. रात्री थंडी असल्यामुळे टेम्परेचर थंडीचं वाढतं आहे. तर हे बघा, आपण इथे सुद्धा पिल्ले ठेवलेले आहेत, कसे पिल्ले आहेत तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण आपलं सेटअप असतं. आणि मित्रांनो हे बघा, आपण कॅलेंडरवर लिहून ठेवतो सर्व कशा प्रकारे आपलं करतो. आता आज आपण अंडी मांडलेली आहेत, ती तारीख आहे इथे आणि असा R2B वगैरे दिलेलं आहे, हे सर्व लिहून ठेवतो, lasota वगैरे, जेणेकरून आपल्याला आठवण राहिली पाहिजे. तर असं सर्व सेटअप करतो. आणि मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आता कोंबड्या दाखवतो आपल्या कशा बसलेल्या आहेत पूर्णपणे. हे बघा मित्रांनो, आपल्या कोंबड्या मस्त बसलेल्या आहेत सर्व छानपैकी. आता सर्व तिकडे कोपऱ्यामध्ये पिल्ले बसलेले आहेत, आपण त्यांना बसण्यासाठी इथं केलेलं आहे, तरीसुद्धा त्या कोपऱ्यामध्ये बसल्यात. नंतर ते लाईट बंद केल्यानंतर येतात. आणि मित्रांनो आपण रात्री म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी पाणी ठेवलेलं, आता हे पाणी आपण काढून टाकणार आहोत. याच्यात आपण मेडिसिन ठेवलेली होती, आता आपण पाणी काढून टाकणार आहोत आणि सर्व बंद करून आता आपण जाणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अनन्या फार्म चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा आणि असंच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.